वीकेंड का इतना खाना बचा?
फ्रिज में तो है घमासान मचा.
आधे घंटे में मूवी है जाना.
कहाँ फिट करे इंस्टेंटली ये सब खाना?
सब होगा fit you in just two and two, twenty-two.
Presenting Whirlpool refrigerators with six Sense technology, which converts the freezer into a fridge in just twenty-two minutes.
मुझसे तेज कौन?
अंतरवाली सराटीमध्ये मराठा योद्धा माननीय मनोजदादा जरांगे ज्यावेळेला सुरुवातीला उपोषणाला बसले होते त्यावेळेला राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आदेश देऊन त्या ठिकाणी त्यांचं आंदोलन मोडीत काढलं आणि तेव्हापासून त्या आंदोलनातून महाराष्ट्रातून एक नवनिर्मिती झालेले आमचे हे मनोजदादा. फक्त आणि फक्त मराठा आरक्षण हाच एकच विषय त्यांच्या डोक्यात असतो. त्यांना कुठलं राजकीय पद नको, आमदार व्हायचं नाही, खासदार व्हायचं नाही, मुख्यमंत्री व्हायचं नाही, फक्त मराठा समाजाला मुलांना आरक्षण मिळालं या एकमेव कारणासाठी ते महाराष्ट्रामध्ये सध्या दौरा काढत आहेत. याचीच धस्ती घेतलेले राज्याचे देवेंद्र फडणवीस यांनी दोन समाजामध्ये ते निर्माण करण्याचं काम केलेलं आहे. यामध्ये ओबीसी आणि मराठा या बंधूमध्ये ठिकठिकाणी एक वेगळे वेगळे गट किंवा वेगळे वेगळे कारस्थाने किंवा बलस्थाने किंवा वेगवेगळी चुकीची विधाने करून ह्या दोन समाजामध्ये भांडण लावण्याचे काम हे देवेंद्र फडणवीस करत आहे. याचंच काल उदाहरण म्हणजे सांगली शहरामध्ये काल ओबीसीचा एक मेळावा झाला. यामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली स्क्रिप्ट वाचून छगन भुजबळ यांनी वाचून दाखवली, दुसरं काही नव्हतं, फक्त त्यांनी पूर्ण आपलं जे भाषण आहे ते देवेंद्र फडणवीस यांनी लिहून दिलेलं ते भाषण फक्त वाचून दाखवलं. यामध्ये नवीन नेता निर्माण झालेले जे लक्ष्मण हाके यांनी या ठिकाणी सांगलीतील किंवा आमचे मराठा योद्धा मनोजदादा यांच्यावरती आरोप केलेले आहेत. ज्या वेळेला एक दहा वर्षाखाली हेच लक्ष्मण हाके निवडणुका लढवलेले हे लक्ष्मण हाके त्यांचं एका वेळेला डिपॉझिट जप्त झालं आणि एके वेळेला याच राज्याचे गृहमंत्री आत्ताचे देवेंद्र फडणवीस यांच्यावर खालच्या दर्जाची टीका करणारे त्यांचे व्हिडिओ आम्हाला प्राप्त झाले. यामध्ये त्यांनी त्यांना धमकी दिली आहे, तुम्ही धनगर समाजाला आरक्षण दिलं पाहिजे, तुम्ही वारकऱ्यावर हल्ला करताय, तुम्ही दोन समाजात भांडणं लावताय, ह्याचे आरोप एकीकडे केलेले हे लक्ष्मण हाके आत्ता मला भविष्यात कुठलं तर राजकीय पद मिळेल ह्या भावनेतून या ठिकाणी या देवेंद्र फडणवीस यांची बाजू घेत आहे असं दिसतं. एकंदरीत भूमिका बदलणारे हे ओबीसीचे सर्व नेते मला कुठं तर काहीतरी मिळतं ह्या हेतूनेच ह्या ओबीसी संघटनेमध्ये काम करू लागलेले आहेत. आणि सांगलीमध्ये त्यांनी आमच्या काँग्रेसच्या नेत्यावरती असेल किंवा महाविकास आघाडीच्या नेत्यावरती खालच्या दर्जाची टीका केली आहे. ही टीका म्हणजे राजकीय लाभाच्या पोटी भविष्यात मला कुठला तरी तुकडा मिळेल ह्या हेतूनेच केलेली ही टीका आहे असं मी या ठिकाणी समजतो.